हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pooja's smart life चॅनलवरती. तर जी सकाळची कामं आहे ती आवरून झाल्याच्यानंतर घरातली जी छोटी मोठी कामं असतात त्याच्यासाठी आपल्याला वेळ देता येतो. तर त्याच्यासाठी काय करायचं, रोज लिहून ठेवायचं आपल्याला कुठली कामं करायची ते. आणि म्हणजे तसं तर लक्षात राहतं की आज काय करायचं आहे, पण मी 2 वर्ष झाले, 2 वर्षापासून मी लिहून ठेवते की मला कुठली कामं करायची ते. माझी रोजची घरातली जी कामं असतात ती आपली म्हणजे कंपल्सरी असतातच. जसं की जेवण वगैरे बनवायचं, लादी पुसायची, भांडे घासायचे, कपडे धुवायचे, रेग्युलरली हे असतंच असतं. तर त्याच्यानंतर जी आपली कामं असतात की हां ती करायलाच हवी आणि करावीच लागते, तर अशी या कामांची एक लिस्ट बनवायची. लिस्ट जास्त मोठी नाही बनवायची, छोटीच बनवायची. जर आपल्याला आठवलं की आज आपल्याला 10 कामं करायची तर त्याच्यामधली 5च लिहायची आणि त्याच्यामध्ये जर 3 पूर्ण झाली तरीसुद्धा खूप छान वाटतं. आणि संध्याकाळी जेव्हा आपण उद्याची लिस्ट बनवायला घेतो, ती आजची लिस्ट बनवल्याच्या नंतर जी काम केलेलं असतं आपण, जे काम आपलं झालेलं असतं तर त्याच्यावरती अशी टिक करून ठेवायची. म्हणजे आपल्याला उत्साह येतो की चला आज 5 कामं लिहिली होती आणि 5 कामातनं 3 कामं पूर्ण झाली. पुढची जी 2 कामं आहेत तर जी राहिलेली कामं असतात तर ती पुढच्या लिस्टमध्ये ॲड करायची. जी बसल्याची कामं असतात, लसूण वगैरे सोलायची, भाज्या बिज्या साफ करायची, तर ते मी मुलांसोबत करते, कारण मुलं आजूबाजूला असतात आणि त्यांनासुद्धा कळतं की कुठली भाजी आहे ते. आणि त्याच्यामध्ये आम्ही इंग्लिशमध्ये सुद्धा मी त्यांना असं सांगते की ह्या भाजीला गार्लिक, ह्या भाजीला ऑनियन वगैरे असं बोलतात. रुद्राला सर्व काही माहीत आहे पण सार्थकला माहीत नाही आणि त्याचं होमवर्क करून घेणं म्हणजे एक टास्क असा असतो. तो होमवर्क कमी आणि डान्स वगैरे हे जास्त करत असतो. मी लसूण वगैरे सोलून घेतली, थोडंसं त्याचं होमवर्कसुद्धा करून घेतलं. आणि ही जी लसूण सोललेली होती तर ही जी साल होती तर ती या डब्यामध्ये भरून ठेवली आहे. आणि ही साल डब्यामध्ये टाकायची आणि पाणी म्हणजे डबा पूर्ण भरून पाणी टाकायचं. आणि ही जे पाणी असतं ते 24 तासानंतर, म्हणजे आज संध्याकाळी जर भिजवलं तर उद्या सकाळी काढायचं, आणि नाही तर जेव्हा तुम्ही झाडांना पाणी देता तेव्हा काढायचं, पण 12 ते 24 तासानंतर काढायचं. आणि ते जे पाणी आहे ते म्हणजे त्याला कलर येतो. जसं कांदे आपण कट केले आणि त्याची साल जर त्याच्यामध्ये टाकली तर त्या पाण्याला असा लालसर असा कलर येतो. त्याच्यामुळे डबासुद्धा लाल झाला आहे, कारण मी खूप दिवसापासून करते ते आणि त्याच्यामुळे झाडांनाही एवढे छान फुलं वगैरे येतात, मस्त येतात आणि झाडं एकदम हिरवे असे राहतात. तर माझा संध्याकाळचा चहा झालेला, तर म्हटलं आता भांडे घासून घेते. जेवढी भांडी पडली तेवढी थोडी थोडी करून घासून घ्यायची, नाहीतर एकदमच भांडी पडली तर आपल्यालाही कंटाळा येतो. हे जे डबे आहेत तर हे रिकामी झाले होते, तर जेव्हा पण डबे रिकामी झाले तेव्हा मी घासून काढते. म्हणजे तेव्हाच्या तेव्हा घासून पुसून सुकवून आणि त्याच्यामध्ये जे सामान होतं ते भरून ठेवते. जेव्हा मी चहा केला तेव्हा रोज सकाळी आणि संध्याकाळी आमच्या घरी चहा असतो. अर्धा अर्धा कपच घेतो, पण दोन्ही टायमाला घेतो. चहा सुटत नाही, अर्धा अर्धा कप का होऊ देत ना, पण लागतो. आधीमध्ये आम्ही चहा घेत नाही. तर ही जी चहा पावडर असते तर ही चहा पावडर व्यवस्थित अशी धुवून घ्यायची. म्हणजे साखर वगैरे टाकलेली असते तर गोडामुळे मुंग्या होतात, म्हणून मग ती 4-5 पाण्याने व्यवस्थित अशी चांगली धुवून घ्यायची. आणि चांगली अशी धुवून झाली म्हणजे दूध वगैरे पण टाकलेलं असतं आपण, तेही धुवून निघतं आणि साखरसुद्धा. त्याच्यानंतर मी बघत होते कुठल्या झाडाला काल घातलेली आहे ते, आणि ह्या झाडाला घातलेली नव्हती, झेंडूच्या झाडाला घातली होती, म्हणून मग आज त्या झाडाला टाकली. माझ्याकडे 27 ते 28 झाडं आहेत, तर एवढ्या ह्याच्यामधून 27 ते 28 दिवसानंतर त्या झाडाचा परत नंबर येणार, तोपर्यंत ते छान म्हणजे खत होतं त्याचं व्यवस्थित मस्त असतं. मी जास्त झाडांची काय हे करत नाही, निगा अशी म्हणजे कंपोस्ट वगैरे बनवता येत नाही. मी फ्लॅटमध्ये राहते तर वास वगैरे येण्याचं हे वाटतं, त्याच्यामुळे मी कंपोस्ट वगैरे काही बनवत नाही. जे मी हे लिक्विड जे बनवते तेच मी झाडांना घालते आणि त्याच्यामुळे सुद्धा माझी झाडं खूप छान आहेत. तर नंतर काय केलं मी, भांडे घासत असताना हे जे टोप होता थोडासा जास्त घासायला लागतो चहाचा टोप, तर मी म्हणजे त्याच्याखाली तसंच आपण घासलं तर असे क्रॅश येतात असे व्हाईट कलरमध्ये. तर तसं न घासता मी ते एकतर त्याच्याखाली ताट ठेवते किंवा एखादा कपडा तरी ठेवते आणि त्याच्यानंतर घासते. तसे तर बऱ्यापैकी भांडे मी हातावरच घासते, जे जास्त तेलकट असतात. हा ज्याला गरज आहे एकदम रगडून घासायची तीच भांडे मी ताटामध्ये ठेवून आणि व्यवस्थित अशी म्हणजे हे करून घासते, नाहीतर अशी वरचेवर हातामध्ये घेऊनसुद्धा आपण घासू शकतो. तर क्रॅक पडत नाही त्याच्यामुळे, म्हणजे ताट वगैरे ठेवलं तर. आणि जेवढी भांडे पडतात तेवढी मी साफ करून घेते. कपड्यांचं पण तसंच, जेव्हा कपडे पडतील तेव्हा मी कपडे वगैरे साफ करून घेते, कारण जेव्हाचे तेव्हा केलं तर ते बरं पडतं, नाही तर मग एकदम जास्त म्हणजे जास्त होतं, मग कंटाळा येतो.
आणि भांडे वगैरे घासून झाल्याच्यानंतर मी किचन ओटा छोटा असल्यामुळे पुसून घेतला आणि भांडे जे आहेत ते किचनच्या विंडोमध्ये बाहेरच्या साईडला ठेवले, जिथे मी एक प्लाई टाकून घेतली आहे विंडोमध्ये, तर त्याच्यावरती छान असे भांडे सुकतात. त्याच्यानंतर हे पूर्ण क्लीन करून घेतलं, कारण मला इथे जेवण बनवायचं आहे आता. पीठ मळायला, भाजी वगैरे कापायला ते बरं पडतं. आणि हा जो कपडा आहे हा लादीचा कपडा नाही, हा किचन ओट्याचा वेगळा कपडा आहे. जो किचनचा जो कपडा आहे म्हणजे शेगडी वगैरे पुसायचा तर तो वेगळा आहे. प्रत्येकाचे कपडे मी वेगवेगळे ठेवले आहेत. आणि मगाशी मला जेवढी हवी होती तेवढी कोथिंबीर मी घेतली. आणि ही जे कोथिंबीर होती तर म्हटलं आता आहेच किचनमध्ये तर साफ करून घेते, नाहीतर मागे ठेवलं तर मागे ठेवून राहून जातं. तर जी जी कामं आहे, जी होणारी आहे ती मी पटकन करून घेते. जास्त काय नाही, त्याला 2 मिनटं लागतात, पण तरीसुद्धा जास्त वेळ मी नाही थांबत. लगेच छोटी छोटी कामं जास्त वेळ घेतही नाही आणि पटकन होतात आणि तिथे तेवढं साफसुद्धा होऊन जातं. तर कोथिंबीर मी साफ करून घेतली आहे आणि जे बारीक कोवळ्या काड्या असतात तर त्या मी भाजीमध्येच घालते आणि ज्या थोड्या जाड असेल तर त्या मी मसाल्यामध्ये घालते, म्हणजे वाटणामध्ये. आणि हे जे आहे तर पूर्ण धुतलेली, तिचे मुळं जे आहे ते पूर्ण धुतलेली आहे, तरीसुद्धा बघते की ती लागत आहेत की नाही, कारण मागच्या वेळेस माझी लागलेली, तर म्हटलं ट्राय करून बघते, लागली तर चांगलंच होईल म्हणून त्याला एक माझ्याकडे कुंडी रिकामी होती तर त्याच्यामध्ये असं लावून बघितलं आणि लागल्यानंतर मी तुम्हाला नक्की दाखवेल की हा ती कोथिंबीर लागली इथे. तर हिच्या ह्या ज्या काड्या दिसत आहेत तर ह्या खूपच जाड होत्या, म्हणजे मसाल्यामध्ये जरी लावल्या असत्या तरी असं केसासारखं जे त्याच्यामध्ये दोरे असतात तर ते आले असते जेवणामध्ये, म्हणून मग मी नाही टाकलेच नाही वाटणामध्ये. तर हे जे जास्त मोठे मोठे आहेत तर ते कट करून घेते, म्हणजे आपण पाणी वगैरे घालू किंवा जे खत वगैरे टाकू तर ते एक्स्ट्राचं त्याला ते घेणार नाही. ते वरतून जे आहे ते पूर्णपणे असं कट करून घेते आणि त्याच्यानंतर त्याला थोडं थोडं पाणी घालते, म्हणजे मुळ्यासुद्धा थोड्या ओल्या होईल आणि तजेलदार होईल, मातीमध्ये लवकर लागेल त्या. असंच मी म्हणजे बाहेरून आणून लावून बघते, लागलं तर बरंच, नाही लागलं तर मग नाही काढून टाकते. याच्यामध्ये मी पहिले जे आपले झेंडूची फुलं असतात जे देवाला आपण आणतो तर ती लावलेली, अशीच मी 2-3 झाडं बनवली होती तर छान बनली, पण अजून त्याला फुलं आलेली नाही. फुलं आली तर मी तुम्हाला नक्की दाखवेल. पण जेव्हा पण मी फुलं आणते तेव्हा 10-15 फुलं टाकल्याच्या नंतर कुठेतरी एखाद दोन झाड येतं, नाहीतर जास्त काही झाडं येत नाही झेंडूच्या फुलांपासून, माझ्याकडून तरी नाही येत. आणि हे जो पुदिना आहे हाही मी असाच आणलेला, तर तोही असाच सुकला होता, तरीसुद्धा मी लावला, म्हटलं लागला तर लागला आणि कुंडी पण खाली होती, नाही लागला तर असू देत, पण तो छान लागला. आणि त्याची जी काड्या सुकलेल्या होत्या पुदिन्याच्या, तर त्यासुद्धा मग मी कट करून घेतल्या, म्हणजे एक्स्ट्राचं त्याला एनर्जी वगैरे लागते, तर ती त्या सुकलेल्या काड्यांना न जाता पूर्णपणे त्या यालाच जातील, झाडालाच आपल्या जातील त्याच्यासाठी. नंतर दुसऱ्या दिवशी हे बघा मी दाखवते तुम्हाला, हे असं पूर्ण पाणी लाल होऊन जातं आणि थोडंसं पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये हे पाणी मिक्स करायचं आणि त्याच्यानंतर ते झाडांना घालायचं. म्हणजे झाडं खूप छान होतात आणि खूप छान फुलं येतात, एकदम हिरवीगार अशी झाडं होतात. त्याच्यानंतर मी परत त्या डब्यामध्ये एकदा पाणी घेतलं आणि ते व्यवस्थित असं हे करून घेतलं, धुवून घेतलं, म्हणजे असेल नसेल थोडंसं हे निघून जातं त्याच्यामध्ये वास वगैरे, वासानेच खूप छान फुलं येतात. तर हे बघा असं लाल झालं आहे आणि आता हे जे आहे तर हे मी डस्टबिनमध्ये टाकून देणार. हे पाणी झाडांना घातल्यानंतर माझ्या मोगऱ्याला उन्हाळ्यामध्ये सुद्धा खूप छान फुलं आली आणि त्याला बऱ्यापैकी फुलं येतात. तर असं ही ट्रिक तुम्ही वापरू शकता, म्हणजे बघा करून आवडली तर छानच म्हणजे फुलं वगैरे येतील. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया.